जत तालुक्याच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांना अजूनही मदत नाही. शिवसेना नेते माननीय शिवाजीराव पडळकर यांनी मदत देण्याची केली मागणी. अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या हानीची भरपाई करण्याबाबत निकष आहेत. याच धोरणावर बोट ठेवून प्रशासन सध्या काम करताना दिसत आहे. त्यामुळे जत तालुक्याच्या पूर्व भागातील अनेक द्राक्ष बागामध्ये पाणी थांबल्याने, कुजवा निर्माण झाल्याने द्राक्ष बागाचे प्रचंड मोठे नुकसान झाले असून द्राक्ष उत्पादकांना भरीव मदत द्यावी अशी मागणी जत तालुका शिवसेनेचे तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडळकर यांनी केली आहे. राज्याचे महसूल मंत्री व जिल्हाधिकारी यांना पाठवलेल्या निवेदनात त्यांनी म्हटले आहे, जत तालुक्यातील द्राक्ष बागायतदारांना चार वर्षात पन्नास ते साठ कोटीचा फटका बसला, मात्र शासनाकडे इतक्या हानीची नोंद नाही. त्यामुळे आता शासनाने कायदा आणि व्यवहाराची सांगड घालून प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या नुकसानीचे पंचनामे करून त्यांना भरीव मदत देणे गरजेचे आहे. अन्यथा जत तालुक्यातील द्राक्ष पीक नामशेष होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. मागील सलग चार वर्षात निसर्गाच्या लहरीपणा द्राक्ष उत्पादकांचा फटका बसला आहे. त्यामुळे बहुतांश द्राक्ष बागायतदार कर्जाच्या खाईत लोटले गेले आहेत. यंदाही अशीच परिस्थिती झाली आहे. केवळ खरड छाटणीनंतर काडी तयार करण्यासाठीच येणाऱ्या खर्चात दुपटीने वाढ झालेली आहे. तरी देखील चालू हंगामात द्राक्ष निर्मिती चांगल्या पद्धतीने होईल याबाबत संशयकता आहे. मात्र शासनाच्या पंचनाम्यात द्राक्ष उत्पादकांच्या हानीची नोंद नाही, त्यामुळे द्राक्ष बागायतदार हा उपेक्षित राहिलेला आहे. जत येथील द्राक्ष बागायतदार सध्या अडचणीत सापडले असून याची तातडीने पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी शिवसेनेचे तालुका उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.